नमस्कार मित्रांनो, तर हा आहे आपला कापूस प्लॉट जो तुम्ही पाहू शकता. चांगल्या प्रमाणात बोंडधारणा, फळधारणा आणि पाते जे आहेत तर पातेसुद्धा आता स्ट्रॉंग होत आहेत. तुम्ही जर इकडं जर पाहिलं तर इथं आपण हे शेंडे फोडलेले आहेत, त्यासोबतच ही जी पाते आहेत तर हे पातेसुद्धा स्ट्रॉंग झालेत. म्हणजे परिणामी जर पाऊस वाढला तरीसुद्धा आपलं नुकसान जे आहे हे कमी होईल. तर प्रत्येक ठिकाणी तुम्ही पाहू शकता बोंड वगैरे सगळं काही व्यवस्थित आहे, बोंड सड वगैरे काहीच नाही आहे आणि पातेगळसुद्धा नाही आहे. तुम्ही जो काल व्हिडिओ पाहिला तर या व्हिडिओमध्ये हा दुसरा प्लॉट होता ज्या प्लॉटमध्ये ती समस्या जाणवत होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहणार आहोत की आता जर पाऊस वाढला तर आपल्याला नियोजन करणं खूप गरजेचं आहे आणि हा पाऊस जर वाढला तर इथं मात्र आपलं नुकसान जे आहे हे खूप जास्त प्रमाणात होऊ शकतं. तर हे होणार नाही याची काळजी कशी घ्यायची हेच आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की आपण का माती लावतो. म्हणजे वैयक्तिक मी तरी माझं हे दरवर्षीचं नियोजन असं का असतं. जर तुम्ही इथं पाहिलं तर इकडं आपण पहिले म्हणजे लागवड ही सरीमध्ये होती आणि आता लागवड जी आहे तर ही बेडवर झाली आणि इकडं आपण बेड सोडला आहे म्हणजे नाळ राहिली आहे. तर आता ज्या ज्या वेळेस पाऊस होणार, जास्त जर पाऊस पडला तर तो सरळ सरळ या बेडमध्ये जाणार, या बेडमधून सरळ त्या कडेला जाणार कारण उतार तिकडे आहे आणि तिथून परत ते पाणी उतरून पूर्ण शेताच्या बाहेर जाणार. म्हणजे एकंदरीत काय केलं आहे तर पाणी आपल्या क्षेत्रामध्ये अजिबात राहणार नाही याची काळजी घेतली. तुम्हालासुद्धा तेच करावं लागणार आहे, कारण आत्तापर्यंत जेवढे पण प्लॉट बसले तर त्या प्लॉटमध्ये एकतर पाणी खूप जास्त दिवस राहिलं किंवा तो प्लॉट पाण्यामध्ये होता. तर आता इकडं वैयक्तिक असं आहे की पाऊस जो आहे खूप कमी आहे, म्हणजे कालच एक पाऊस झाला आहे तो पण असा खूप काही मोठा झालेला नाही आहे, पण चला पूर्ण पावसाळ्यामधला हा सगळ्यात चांगला पाऊस होता हे आपण म्हणू शकतो. पण जर सगळीकडंच ही अवस्था झाली, जर जास्त पाऊस जर पडला तर पाऊ कापूस जो आहे हा पूर्णपणे जाण्याच्या तयारीत आहे, म्हणजे तशा त्या कंडिशनमध्ये सुद्धा पाऊस काही ठिकाणी पडतोय आणि अजूनही पडणार आहे. म्हणून नियोजन करताना आपल्याला काय करायचं आहे, एकतर पहिली गोष्ट जर बेड तुमचा चांगला असेल तर तुमच्यामध्ये ते तुमच्या फायद्यासाठी आहे आणि त्याच्यामध्ये तुमचा फायदा होणार आहे, कारण तुम्हाला पाणी जे आहे क्षेत्रामधून बाहेर काढण्यासाठी अतिशय चांगलं आहे. त्यानंतर जर तुम्हाला असं वाटत असेल की पाऊस खूप जास्त पडला, इथून मागं पण ओलावा होता आणि पिवळसर जर प्लॉट दिसत असेल तर लगेच तुम्हाला काय करायचं आहे तर ट्रायकोडर्मा, सोडोमोनस आणि बॅसिलस हे जर तीन कॉम्बिनेशनमध्ये जर मिळालं तर हे तिन्ही घ्या, आणि जर नाही मिळालं तर कमीत कमी दोन बॅक्टेरिया तरी आपल्याला घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये मायकोरायझा घ्यायचा आहे आणि फार तर तुम्ही एकोणवीस एकोणवीस हे देऊ शकता त्याच्यामध्ये, किंवा एखादा ॲमिनो ॲसिड जरी दिलं तरी चालेल, पण याची ड्रिंचिंग आपल्याला लगेचच्या लगेच करून घ्यायची. यामुळं काय होणार आहे की जी काही मुळाला बुरशी लागणार आहे किंवा मुळावर जो अटॅक होणार आहे तर तो अटॅक होणार नाही, बुरशी थांबली जाईल आणि येणारी बुरशीसुद्धा कंट्रोल होऊन जाईल. परिणामी प्लॉट जो आहे हा आपला सेफ राहील आणि त्याच्यावर कोणत्याही प्रकारची बुरशी लागणार नाही. आता जी तिसरी अडचण आहे तर ती म्हणजे पातेसड असेल किंवा पातेगळ असेल किंवा पाते पिवळे पडणे असेल किंवा पात्यांचं होणारं नुकसान असेल. आता तुम्ही अशा कंडिशनमध्ये आहात की ज्या कंडिशनमध्ये तुम्ही काहीही करू शकत नाही किंवा तुम्ही काहीही जरी केलेलं असलं तरी त्याचा फायदा तुम्हाला पाहिजे तेवढं होणार नाही. का? तर हा पाऊस जो आहे हा जास्तीत जास्त रात्रीच्या वेळेस खूप पडतो आणि रात्री पाऊस किती पडतो याचा अंदाज आपल्याला येत नाही. टपोरे थेंबाचा हा पाऊस आहे, म्हणजे परतीचा जो पाऊस काही सुरू होतो तर हा नेहमी असाच पडतो आणि या परतीच्या पावसामध्येच सगळ्यात जास्त आपलं नुकसान होतं, खास करून अशा ठिकाणी ज्या ठिकाणी परतीचा पाऊस हा खूप जास्त प्रमाणात पडतो. आता आमचा जो जिल्हा येतो म्हणजे नगर जिल्हा, तर हा परतीच्या पावसावर जास्त अवलंबून असतो आणि परतीचाच पाऊस झाला तर चांगल्यापैकी होऊन जातो. परतीच्या पावसामुळे नुकसान जास्त होतं. का? तर पावसाचे थेंब टपोरे असतात, टपोरे थेंब जर पात्यावर जर पडले, कवळ्या पात्यावर जर पडले, आता इथं आपण शेंडा खुडल्यामुळे हे पाते जे आहेत हे निब्बर झालेत, म्हणजे स्ट्रॉंग झालेत. परिणामी पाऊस जर किती पडला तरी शक्यतो पडणार नाहीत आणि जरी गळाले किंवा पडले तरी एक पाच टक्क्यापर्यंत पडेल. म्हणून नेहमी सांगितलं होतं की सुरुवातीपासून सांगत आलोय की नव्वद दिवसाच्या आसपास आपले हे जे शेंडे आहेत तर हे खुडून घ्या. भले तुमची हाईट कमी असेल किंवा जास्त असेल, परंतु जर आपल्याला फांद्या जर मोजके मिळत असतील, म्हणजे पाहिजे तेवढे मिळत असतील, तर शेंडा खुडून घेतलेला हा कधी पण फायदा. कारण पाऊस जर पडला तर झाड स्ट्रेसमध्ये जातं किंवा पाणी जास्त होतं, परिणामी जे आपले पाते आहेत वरचे पाते, या वरच्या पात्यांमध्ये पाणी लगेच साचतं, त्याच्यामध्ये लगेच बुरशीचा अटॅक पण सुरू होतो आणि ते गळून पण जातात. आणि हे नैसर्गिक आहे. तुम्ही याच्या अगोदर प्लॅनोफिक्स दिलेलं असेल, याच्या अगोदर झिरो बावन्न चौतीस दिलेलं असेल, याच्या अगोदर तुम्ही बोरॉन दिलेलं असेल, तुम्ही काहीही द्या, हा पाऊस सुरू झाला की पातेगळ ही शंभर टक्के होणार म्हणजे होणार. कारण हे फक्त पाऊसच नाही तर पाऊस गेल्यानंतर परत दिवसा पडणारी हीट आणि दुपारनंतर हीटनंतर जे दमट वातावरण तयार होतं की ज्याच्यामध्ये ऊन कमी आणि गरमपणा जास्त जाणवतो, तर या दमट वातावरणामध्ये सुद्धा हे तिन्ही चारही प्रकारचं वातावरण आपल्या कपाशीला मिळतं. परिणामी या पात्यांची गळ व्हायला सुरू होते. त्यामुळं इथं तुम्ही आता काहीही करू शकत नाही. आणि ही जी पातेगळ आहे तुमची आत्तापर्यंत जर पातेगळ झाली नसेल तर लक्षात घ्या, वीस टक्केपर्यंत जर पातेगळ होत असेल तर ही नैसर्गिक आहे आणि ती होणारच आहे, ती तुम्ही थांबवू शकत नाहीत. फक्त तुमच्याकडे थांबवण्याचा एक मार्ग होता, तो म्हणजे लवकरात लवकर शेंडा फोडून ही पाते निब्बर करणे. हे निब्बर झाले तर गळणार कोणते पा, तर फक्त शेंड्याचे जे काही छोटे छोटे पाते आहेत ते पाते गळणार, म्हणजे त्याच्यामध्येही सुद्धा तुम्ही नैसर्गिकरित्या थांबवू शकत होतात. तर एकंदरीत तीन पर्याय आणि तीन अडचणी ज्या आपल्याला फेस कराव्या लागणार आहेत. फेस करताना लक्षात ठेवा, जर तुमच्याकडं सरी असेल तर पाणी अजिबात क्षेत्रामध्ये ठेवू नका आणि जर तुमच्याकडं बेड केलेला नसेल तरीसुद्धा लक्षात ठेवा, पाणी काढून देणं खूप गरजेचं आहे, डोस देणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. कारण या पावसानंतर काही ठिकाणी असा पाऊस होऊन जाईल की जो पूर्व अगोदर पण झाला नव्हता आणि आत्तापर्यंत सगळ्यात मोठा पाऊस आहे. काही ठिकाणी असं पण होईल की सुरुवातीला पाऊसच नव्हता पण नंतर एवढा पाऊस झाला की त्या पावसामुळे नुकसान झालं. म्हणजे हे नुकसान होऊ नये याच्यासाठी आपल्याला हे पर्याय, हे बंदोबस्त करणं गरजेचं आहे आणि ते लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून आपल्या उत्पन्नामध्ये त्याचा काही जास्त तोटा आपल्याला होणार नाही. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आणखी एक तुम्हाला सांगणार आहे, तर हे पहा, आता इथं बोंडाला तुम्हाला हे पाता दिसतंय, म्हणजे त्याचा पाला दिसतोय. हा जर पाला तुम्हाला छोट्या छोट्या बोंडावर जर दिसत असेल, म्हणजे उदाहरणार्थ हे पहा इथं जर याच्यामध्ये बोंड तयार झालं असेल किंवा बोंडाने गाठ केली असेल तर लगेच हा तुम्हाला शक्य होईल तेवढं बाहेर काढून फेका, कारण सगळ्यात जास्त बुरशी लागते या पानामुळं आणि हे पान आपल्याला सगळ्यात घातक आहे, खास करून त्या बोंडांसाठी जी बोंडं पात्यात आहेत. आता तुम्हाला इथं दाखवतो की कशा पद्धतीनं बोंडाने गाठ सुरू केली. तर हे पहा, याप्रमाणे इथं गाठ सुरू होते. आता जर डायरेक्टली पाणी जर या वरच्या पानावर जर पडलं तर इथून लगेच हे बोंड सडायला सुरू होणार. म्हणून शक्यतो आपल्याला काळजीच चांगली व्यवस्थित घ्यायची आहे. आणि हे सुरुवातीपासून नियोजन मी तुम्हाला याच्यासाठी सांगतोय की आत्ताचा जो पाऊस आहे सुरुवातीचा पडला त्यामुळं नुकसान तर झालंच, पण तो अपेक्षित नव्हता किंवा तेवढा पड पडेल असं वाटलं नव्हतं, परंतु आता जो पडणार आहे तो शंभर टक्के नुकसान करणार आहे. त्यामुळं व्यवस्थित नियोजन करा, थोडा वेळ जाऊ द्या. मी असे पण शेतकरी पाहिलेत की ज्यांना शेतात जायचंच नाही आहे, पण लक्षात घ्या, जर तुम्ही वेळ दिला आणि आता शेवटची वेळ आहे, आणखी महिन्यामध्ये आपला पूर्णपणे जवळजवळ या महिन्यामध्ये पंचवीस टक्के कापूस हा वेचणीच करून झालेला असेल एका महिन्यामध्ये. त्यामुळे शक्यतो हे पंधरा दिवस जे आहेत व्यवस्थित लक्ष द्या. इथं तुमचा फायदा तोटा याच्यावरच अवलंबून आहे, त्यामुळे वेळ द्या आणि आपला कापूस पीक हे वाचवा. त्यासोबतच तुम्हाला आणखी जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. आणखी मला जरी असं वाटलं की काही अडचणी आहेत आणि ज्या तुम्हाला सांगणं खूप गरजेचं आहे तर ते सुद्धा तुम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवलं जाईल. त्यासोबतच तुम्हाला ही वाढ कशी वाटली हे नक्की कळवा. आपली जवळजवळ साठ टक्के सत्तर टक्के पाते हे तयार आहेत आणि शेंडे खोडल्यामुळं साधारणतः चाळीस टक्के वरचा जो भाग आहे हा सुद्धा बोंड धारणा व्हायला सुरू झाली आहे. आता वरून जर पाहिलं तुम्ही तर चौथी पाचव्या लाईनीमध्ये सुद्धा हे बोंड तयार होतात. हे पहा इथं हे अशा पद्धतीनं बोंडसुद्धा तयार होत आहेत. फक्त आता व्यवस्थित काळजी घ्या आणि प्लॉट वाचवा. धन्यवाद.